विद्यार्थी मित्र हो, स्पर्धा परीक्षेसाठीचा महत्त्वाचा प्रश्न. एका वर्तुळाची त्रिज्या वीस सेमी आहे. केंद्रापासून सोळा सेमी अंतरावर असलेल्या जीवेची लांबी किती आहे? हे पर्याय. त्रिज्या आहे वीस सेमी आणि या ठिकाणी वर्तुळ केंद्रातून या ठिकाणी ती जीवा किती अंतरावर आहे? सोळा सेमी अंतरावर आहे. ओ केंद्र आपण घेतला, ए बी वर्तुळाची जीवा घेतली. एम हा वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकला लंब जीवे दुभागतो. पायथागोरसचं प्रमेय ओ एम ए या काटकोन त्रिकोणात कर्ण वीस आहे. कर्णाच्या वर्गातून काटकोन करणारे एका बाजूचा वर्ग वजा केला की दुसरी बाजू मिळते. ए एम मिळणार आहे. वीसचा वर्ग चारशे, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, बेरीज दहामधून सहा गेले चार, दहामधून पाच आणि एक सहा गेले, उरले चार, पाच, चारमधून दोन एक तीन गेला एक, एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ बारा. त्यामुळं ए एम बारा आणि एम बीसुद्धा बारा का तर वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेचे दोन भाग करतो, म्हणजे ए एम बारा असेल तर एम बी पण बारा असणार आहे. त्यामुळं बारा आणि बारा चोवीस वर्तुळाच्या जीवेची लांबी. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर चार. असे प्रश्न अचूक सूत्राचा वापर करा आणि अचूक पर्याय निवडा. धन्यवाद.